नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज सोळा मार्च दोन हजार चोवीस आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की खोडवा नियोजन कसं करायचं, बियाणं केव्हा काढलं पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना भावाचा एक अपडेट असतो. भरपूर शेतकऱ्यांनी आम्हाला विनंती केली होती की रोज व्हिडिओ टाकत जा. रोज तर आपण व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण की आपण अंदाज व्यक्त केलेला असतो आणि चालू बाजार भाव आपण सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोळा मे दोन हजार चोवीस मागे सांगितल्याप्रमाणे आज आमच्याकडे काही चे व्यापारी आले होते. शेतकरी मित्र माल देण्याच्या पहिले आम्हाला एक कॉल करतात, जे आमच्या संपर्कातले शेतकरी आहेत ते देण्याच्या पहिले चा एक कॉल करतात. तर भरपूरशा शेतकऱ्यांचे आज फोन आले होते की व्यापारी आमच्या शेतात येऊन गेला आणि आज ते शहाण्णव रुपयाने माल मागत आहे, तर काय केलं पाहिजे, दिलं पाहिजेत का नाही, असं एक चर्चा असते जनरल. मग आम्ही शेतकऱ्यांना पाण्याचा त्याचा एक भौगोलिक परिस्थिती घेऊन आमच्याकडून एक प्रामाणिक सल्ला देण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही जे बाजारभाव सांगतो किंवा पहिले सांगितलेले आहे त्या प्रमाणात आता तरी कुठंतरी मागं पुढं होत आहे. त्याच्यात बी आम्ही काही तीस मार्क आणि एक अंदाज असतो, मागे पुढे होणारच आहे. भरपूरसे शेतकरी घाबरून गेले. आमचे एक गंगापूरचे शेतकरी, काल आमचा त्यांचं चर्चा झाली की आम्ही काल सात हजारांची मागे माल दिलेला आहे, आमचा थोडा दोन हजार एकचा तोटा झाला. पण शेतकरी तरी खुश होतात की बा जाऊ दे, आपण एवढं चांगलं उत्पन्न काढलं आणि जो बाजारभाव आपल्याला भेटायला पाहिजे तो भेटला आणि सात हजारांनी त्यांनी दिलं होतं. आणि त्यांनी सांगितलेला अनुभव असा होता शेतकरी मित्रांनो, तो किस्सा सांगायचा एकच कारण असं की त्यांनी सांगितलं की आमचे काही मित्र व्यापारी आहे ते त्यांनी सांगितलं की रमजानचा महिना लागतोय, आणखी बाजारभाव कमी होतील, त्यामुळे आम्ही दिला. तर ठीक, नाही हरकत नाही, मीही सात हजार रुपयाने एक माझा प्लॉट दिला होता, त्यांनीही दिला. आणि भरपूरसे आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यावेळेस घाबरले होते की खरंच रमजान महिना चालू झाला आणि या रमजान महिन्यामध्ये आपले जे मुस्लिम बांधव असतात त्यांना रोजा असतो आणि त्यावेळेस अद्रकेचा जो वापर आहे तो कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जरी रोजा असला तरी सगळे मुस्लिम बांधव आपले रोजा पकडत नाही. घरातले काही ठराविक काही वरिष्ठ असेल, काही मुलं वगैरे असतात ते धरतात, काही नाही धरत. आणि मार्केटमध्ये तसेही आपलं बियाणं अद्रक जे आहे ते खूप मोठ्या तेजीमध्ये आहे आणि याची मागणी सर्वदूर आहे. सर्व भारतातून याची मागणी चांगल्या प्रमाणात येते. काही एक ठराविक वर्ग जर कधी काही एक महिना आपले मुस्लिम बांधव न जरी नसले खात तरी मार्केटमध्ये त्याचं वापर जो आहे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि मार्केटवर एवढा दबाव असतानाही मार्केट दररोज तेजीमध्ये येत आहे. आज माझ्यासोबत तुम्ही बघू शकता, आमच्या इकडं आज सकाळीच आमचे एक मित्र आहे, त्यांना फोन आला होता की शहाण्णव रुपयांनी माल मागताय, कसं करायचं. मी त्यांना सांगितलं, बघा तुमच्याकडे जर कधी पाण्याचं नियोजन चांगलं असेल तर तुम्ही बघा तुमच्या याच्यावर डेअरिंगवरती ठेवू शकता किंवा शहाण्णव रुपये हा मस्त भाव आहे, डेअरी तुम्ही देऊ शकता. शहाण्णव रुपयाची भरपूरसे पैसे तुमचे बनणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे तुम्ही नक्की आम्हाला सांगा. तुमच्या भावा भागामध्ये माल किती शिल्लक आहे, तुमच्याकडे व्यापारी आज काय भाव मागताय हेही आम्हाला कळवा.
तर शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस टक्के आता माल शिल्लक राहिलेला आहे आणि त्यावरती खूप मोठ्या बियाण्यावरती जाणार आहे. आणखी एक प्रमुख कारण सांगायचं असं मित्रांनो, मागच्या वर्षी आमच्याकडे सांगली सातारामधले काही व्यापारी मित्र आले होते. यावर्षी ते येण्याचं टाळत आहे, कारण की त्यांनाही याच भावात तिकडे बियाणं भेटतंय. त्यांनाही इथं येऊन खूप खर्च असतो, कारण की इथं जर कधी त्यांनी बियाणे आज शहाण्णव रुपये ते एक हजार रुपये प्लस तरी बियाण्याचा भाव असतो, म्हणजे दहा हजार सहाशे रुपयांनी त्यांनी इथे खरेदी केलं तर त्यांना काढण्याचा चार्जेस असतात, ट्रान्सपोर्टेशन असतो, वाहतूक जो असतो त्यांना वाहतुकीचा खर्च असतो, बारदाना असतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना ते बियाणं मग तेरा चौदा हजारापर्यंत पडतं. तर ते जे आमचे शेतकरी मित्र त्यांच्यासोबत चर्चा झाली तर त्यांनी सांगितलं की आम्ही इकडेच घेण्याचं पसंती करतोय. आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही ठीक आहे, तुम्ही तिकडे घेताय, चांगली गोष्ट आहे. भविष्यात जर कधी तुम्हाला बियाणं तिकडचंच घ्यायचं असेल तर तुम्ही जे पेशी विभाजन करतात तर ते पेशी विभाजन एकवीसशे गुंठ्याचं न करता आपलं घरचंच बियाणं वापरणं कधीही फायद्याचं आहे, जेणेकरून शेतकरी जे आहे ते खर्चात जात नाही. मागे दोन तीन वर्षापूर्वी भाव कमी होते. मागच्या वर्षीच याच शेतकऱ्यांनी, आता आपण जिथं उभं आहे बालाजी गंगाधर ठाकरे वडोदवाडीचे जे शेतकरी, एकशे ऐंशी क्विंटल माल बेण्यावरतीच दिला होता, त्यांचा त्रेपन्नचा सौदा झाला तर मागून भाव वाढले होते. तर व्या-, आपले जे व्यापारी मित्र यांनी दोनशे ते तीनशे रुपये त्यांना वाढवूनही दिलं होतं. मागच्या वर्षी भाव कमी असल्यामुळे, अ, सांगली सातारा या भागातले व्यापारी आले होते आणि त्यांनी इकडनं माल नेला होता, जेणेकरून त्यावेळेस माल काटला. पण यावर्षी जे भाव जास्त तेजीचे आहेत त्यामुळे ते येत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आणखी महत्त्वाचा मुद्दा असा होता की बाजारभाव तर आम्ही तुम्हाला सांगतच राहू, तुम्ही आम्हाला तिकडचे बाजारभाव कळवत जा, जेणेकरून आपले जे, अ, अ, प्रेक्षक वर्ग असतात किंवा आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांनाही कळतं की कुठल्या भावात कमी जादा भाव आहे का. आणि, अ, आमच्या, अ, भागात आजचे शहाण्णव रुपयाचे भाव आहे, तुमच्याकडे काय भाव चालू आहे तेही कळत जावा. आता इथून, अ, आपण थोडा विषय बदलणार आहोत. बियाणं स्टोरेज करताना भरपूरशा शेतकऱ्यांना आता प्रॉब्लेम आला. आपण सांगितलं की भाव खूप तेजीत आलेले आहे, आता शहाण्णव रुपयाचे भाव आहे, बियाणं दहा हजार पाचशे सहाशे रुपयांनी भेटतंय आणि भरपूरशा शेतकऱ्यांच्या, अ, प्लॉटमध्ये काही स्पॉट होते. तर आपण पहिल्यापासून त्यांना सांगत आलो, जिथं तुमचे स्पॉट आहे तिथं तुम्ही काठी किंवा बांबूच्या साहाय्याने मार्क करा, जेणेकरून पाला बसल्यावर तुमच्या लक्षात येईल. आता माझ्यासोबत बघू शकता, असा पाला बसल्यानंतर लक्षात नाही येत की कुठं आपल्याला एखादा स्पॉट होता का काय होता, जेणेकरून आपलं घरचं बियाणं जर का तुम्हाला वापरायचं असेल तर त्यावेळेस ते मार्क केलेलं आपण तेवढी जागा ठेवून काढून ठेवू शकतो बाजूला आणि तिथलं बियाणं काढू शकत नाही. तर मागच्या वर्षी आम्हाला भरपूरशा शेतकऱ्यांनी मित्रांनी सांगितलं होतं की पॅराफटचे आम्ही काही प्रोडक्ट वापरले होते, त्याचेही रिझल्ट चांगले आले. तर, अ, काही मित्रांनी मागच्या वर्षी रूट मित्र किट वापरली होती. रूट मित्र किट, अ, शेतकरी मित्रांनो तुम्हाला दहा क्विंटल बियाण्यासाठी वापरायची. रूट मित्र किट वापरताना तुम्हाला बियाणं ज्यावेळेस तुम्ही शेतातून काढून घ्याल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये याचे सहा जे इंग्रेडियंट्स असतात ते पाण्यामध्ये मिक्स करायचे. पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही जे शेतातून जे बियाणं आणाल त्याच्यामध्ये डंप करून तुम्हाला जिथं स्टोअर करायचं आहे तिथं ते स्टोअर करू शकता. दहा क्विंटल बियाण्यासाठी तुम्हाला एक किट वापरायची आहे आणि ही किट आम्ही ई एम एकशे एक्कावन्न सोल्युशनसारखी पूर्ण महाराष्ट्रात घरपोच होम डिलिव्हरी देणार आहोत आणि तेही पेमेंट कॅश ऑन डिलिव्हरी देणार आहोत. तुम्हाला मटेरियल मिळाल्यानंतर तुम्ही ते पैसे पे करू शकता.
तर त्याचे तुम्हाला जर कधी रिझल्ट चांगले वाटले असेल, आपले जे भरपूरसे शेतकरी जे त्यांनी ऑलरेडी काही पॅराफेटचे प्रोडक्ट वापरले, ते शेतकरी मित्रांनी कमेंट करून सांगा तुम्हाला रिझल्ट कसे वाटले. आम्ही याचे यावर्षी मागच्या वर्षी काही रिझल्ट बघितले, ते अतिशय सुंदर रिझल्ट आले होते आणि यावर्षी आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचे रिझल्ट मागच्या वर्षी घेतलेले काही अनुभवी शेतकरी असतील त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला याचे रिझल्ट कसे आले होते, काय आले होते. तर मागच्या वर्षी काही आमचे शेतकऱ्यांचा अनुभव होता की आम्ही आमच्याच घरचं बियाणं वापरलं होतं, काही स्पॉट होते, पण आम्ही याचं ते स्पॉटच्या ठिकाणचं बियाणं न काढता बाकी उर्वरित ठिकाणचं जे बियाणं काढून आणि रूट मित्र किटमध्ये वापरलं होतं. ते दोनशे लिटर जे पाणी तुमचं जे उरणार आहे डंप केल्यानंतर, हे इंग्रेडियंट्स डंप केल्यानंतर, ते पाणी तुम्ही शेणखताचा जो तुमचा डेपो असतो त्याच्यावरती टाकू शकता, कारण की त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहे त्याचा काउंट तुमच्या शेणखतामध्येही वाढेल आणि शेणखतावरती पाणी मारत राहायचं सारखं एम एकशे अठ्ठावन्न सोल्युशन असेल किंवा मार्केटमध्ये दुसरं तुम्ही कुठलंही डिकम्पोजर वापरत असाल तर ते पाणी त्यांना मारणे तुम्हाला गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या शेणाची एफिशियन्सी वाढेल आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतील. आणि पाण्याचं नियोजन विचारलं होतं आम्हाला, भरपूरशा शेतकऱ्यांनी पाणी विचारलं होतं की इथून पुढं पाण्याचं नियोजन कसं करायचं. शेतकरी मित्रांनो, इथून पुढं आता मार्च वीस तारखेपासून ते एप्रिलच्या शेवटच्या तारखेपर्यंत किंवा वीस एप्रिलपर्यंत जोपर्यंत कोंब त्याचे अंकुरून फुटत नाही तोपर्यंत बियाणं जे आहे ते सुप्त अवस्थेमध्ये चालतं. आपल्याला पाण्याचा अंदाज घेण्यासाठी फक्त असं एक करायचं आहे शेतकरी मित्रांनो, पाणी तुमची ओल मेंटेन ठेवायची. तुम्हाला असं चेक करायचं आहे की वरतून तुमची ओल मेंटेन आहे ना, जास्त कोरडं वगैरे झालेलं नाही ना. जास्त कधी कोरडं असेल तर मग पाणी तुम्हाला सोडायचं आहे, जास्तीचंही पाणी नको, फक्त एक वेल ओल मेंटेन पाहिजेत. एक दोन तीन दिवसा मिळून एक दीड तास पाणी दिलं तरी चालतं, कारण की हा जो पाला असतो, हा तुमचा जो नालीतला पाला आहे, तुम्ही याच्यावरती जर कधी असा टाकला बेडवरती, तुम्ही एकदम आच्छादन असं कधी केलं तर प्रॉपर त्याचं थंडावा तिथं मेंटेन असतो. आणि आज सोळा मार्च आहे आणि ढगाळ वातावरणही होतं आहे, भरपूरशा भागामध्ये पाऊसही सांगितला होता, अतिवृष्टी वगैरे किंवा ढगाळ वातावरण असलं तर अशा काळातही पाणी खूप कमी लागतं, जेणेकरून तुमच्या पाण्याची बचत होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आम्ही आणखीन नवीन विषयावरती व्हिडिओ बनवत राहू आणि प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी रूट मित्र किट हवी असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती आमचा नंबर आहे, त्या नंबरवरती फोन करून तुमचा ॲड्रेस टाका. ॲड्रेस टाकताना पिनकोड पूर्ण टाका, जेणेकरून हे मटेरियल जे तुमच्या पत्त्यावरती प्रॉपर येईल आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच पूर्ण ॲड्रेस टाकू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला हे जे मटेरियल आहे ते घरपोच देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तुम्ही पुन्हा एकदा आम्ही सांगतो तुम्हाला की तुमच्याकडे काय भाव चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.